गरमागरम केळफुलाची भाजी येवा खाऊक. तर मंडळी एक महत्वाचं काम चालू आहे आमच्याकडे. ह्या बघा, ह्या इला हा केळीचा बॉन्ड, केळीचो घड. आणि अहो कापत तोडत, माझ्या डो-, डोळ्यात पडत. थांबा जरा, काढा ते.
काढू
अहो खाली बघा, वर बघू नको, लिंका गळतलो. अच्छा मारी टोपी.
हे काय आहे?
हे आहे केळीचं फूल.
दे पिशवी दे आता.
केळीचं फूल
हा,
मग काढलं कशाला?
तर केळीचा बॉन्ड काढला, ह्याची भाजी करूची आता. आम्ही चिरतलोय. तर ह्याच्याही पेक्षा महत्वाचा काम हडे अजून चालू आता दाखवते तुमका बोंड काढण्यापेक्षा. काय करता असो?
काय
काय करता?
जागतो असं.
हा, गेला गेला गेला. तर मंडळी अशी ही पिशवी घालून ठेवची लागता, नाहीतर माकड येऊन खाऊन जातलेत. आणि आम्ही दरवर्षी माका असं वाटतं की आपण एवढ्यातच लावल्यामुळे ती ह्या दरवर्षी आता लागता ना हो.
हो, धीरान लावल्या म्हणून सांग.
हा, मोठ्या धीराने आणलेली हा ही केळ. आणि माका वाटतं ह्यो तिसरो घडा आतापर्यंत.
तिसरो नाही, जास्तच झाले.
पहिलो सोडून देवा एक, तो मिळाकच नाही आपल्याक ना, कच्चो रवलो कच्चो काढलो तो काय,
काय खाल्लो मुंबईत नेलेलो.
पण ती पुरी व्यवस्थित पिकली नाही. पण त्याच्यानंतरचे दोन घड जे होते ना ते व्यवस्थित केळीवर पिकलेले आम्ही खाल्लेले, इतकी मस्त आणि गोड गोड मस्त केळी आहेत ना.
मोठा काम
तर अशी बांधून ठेवली आहेत. अ, ह्या दिवसात नोव्हेंबरमध्ये दरवर्षी ही केळ पोसावता आमची, आणि साधारण फेब्रुवारी मार्चमध्ये आम्ही हो घड काढतो.
घरात.
तर तो काढतलो आणि आता बनवतलो केळफुलाची भाजी. आता म्हणजे लगेच बनवचो नाही, केळफुलाची भाजी लगेच बनवूक येणार नाही बोंडाची भाजी, कारण तिका डीक असता, डिंक असता. तर तो डिंक, अ, जाव होयो म्हणून रात्री भाजी चिरून ठेवायची आणि सकाळी करायची. तर आता मी आधी ती चिरतलय, त्याच्यात भिजत घालतलय काळे वाटाणे भाजीत घालूक, आणि भाजी उद्या करतलय. तर भाजी आधी पहिली साफ करूक होई ती, त्याच्यामध्ये एक, अ, पराग असता जो कडू असता तो काढून टाकूचो लागता. तर त्या आधी आम्ही करतलो, मग भाजी चिरतलो आणि उद्या भाजी करतलो. तर आधी आपली साफ करूया, चला. तर मंडळी ह्या ह्याच्यात काढून टाकूचा असता, जो असता तो पराग दाणोवालो, तो कडू असता. आणि ह्या प्लास्टिक सारख्या असता एकदम, ही एक पाकळी ती काढून टाकायची, बाकीचा घ्यायचा, असं ह्या सुट्टी करायचा. ह्याच्यात अजून असं दाखवते, हे असे खळे असतले तितके काढत जायचे. शेवटच्या जरासा जरा उताला तर अख्ख्या कापायचा. काढू अजून एक हे काढू.
हा बस बस आता का. हा बस.
आहे ना या सुद्धा गोट लागता नाही ला. हम्म बस जरा मा या ठेवूया, ह्या तसाच कापून घालायचा.
हम्म. हो बस.
तर मंडळी बोंडाची भाजी अशी चिरून ठेवायची कित्या तर एका सगळं भरपूर डिंक असता, त्याच्यामुळे अशी चिरून ठेवून द्यायची आणि नुसती नाही ठेवायची, पाण्यात घालून ठेवायची. त्याच्यामुळे ही धुवचो बिवचो काही विषय नाही ना. तर आधी चिरायची आणि मग पाण्यात टाकून ठेवायची. रात्रभर पाण्यात रवली तर त्याचा डिंक हा तो सुटता त्याचो. सकाळी मस्तपैकी धुवायची आणि त्याची भाजी करायची. त्याच्यामुळे मी आता ही अशी चिरतलंय, पाण्यात घालून ठेवतलंय. ह्या अख्ख्याच चिरायचा. हा तर आपले बघा का डिंकान कसे काय झाले. रवला अख्ख्या पाण्यात पाण्यात घालून ठेवते. हात झाले चिकटे धुवून येते. तर पाठी दिसतात हे बघा, हडी वाटाणे दिसतात दिसतात हे वाटाणे भिजत घालूचे हत त्याच्यात घालूच्यासाठी म्हणून. जास्त करून वाटाणेच घालतात, काळे वाटाणे, पण काय काय जण चणे पण घालतात काय काय जण. तर आम्ही काळे वाटाणे घालतो, तर ते पण भिजत घालतले. आधी हात धुवून येते. तर मंडळी भाजी चिरून झाली या, पाण्यात ठेवली झाकून. हे घातले वाटाणे, ते भिजत घालतोय. आणि सकाळी भाजी करतलय. तर सकाळपर्यंत भाजीचो डिंक पण जातलो, वाटाणे पण भिजतले. तर भाजी कशी बनवते ती सकाळी बघूया. तर मंडळी फोडणीत घालते भाजी आता, त्याच्यासाठी पहिला घालते तेल. आता घालूया कांदो. आज कोण नाही शूट करू, त्याच्यामुळे माझा माझा चालला हा, म्हणजे तुमका असं जवळसून दाखवायचं नाही, कांदो घालते.
ही भाजी मी काल पाण्यात घालून ठेवलेलं आहे, ती मी धुवून त्याच्यात परत पाणी घालून आणले. धुवूक माका परत उठाक नको म्हणान वाटाणे सुद्धा धुवून आणले आणि वेगळे उकडून नाही घेऊचे, भाजीबरोबरच शिजत घालतले, कारण चुलीवरची भाजी हा त्याच्यामुळे शिजतले, वेगळे काय वाटाणे उकडूची गरज नाही. कांदो परतलो हा मस्तपैकी गुलाबी झालो तर त्याच्यात आपण घालूया आता आलं लसणाची पेस्ट. काय घालू का हे असं नाही, माझ्याकडे केलेली होती म्हणून मी घालते, जरा चव येते. आणि केळीचा बॉण्ड कसं थोडासा कडवट असता ना, त्याच्यामुळे त्याचं जरा कडवटपणा मोडता आलं लसणाच्या पेस्ट. आता ह्याच्यात घालूया थोडंसं गरम मसाला आणि आपले नेहमीचे मसाले. आता ह्याच्यात पहिले घालते वाटाणे. थोडीशी ना आधी वाफ काढून घेऊया वाटाण्यांका, म्हणजे जरा चांगले शिजतील. काय वाटाणे शिजायला जरा वेळ लागतात. वाटाण्यापुरता मीठ टाकून एक थोडा वेळ दहा मिनिटं आणि मग भाजी घालूया. शिजू दे. ह्याच्यातलं पाणी आटला आणि शिजली पण आहे बघा. ह्याच्यात गेलं खोबरा. तर भाजी झालेली आहे, प्लेटमध्ये काढून दाखवते. मस्तपैकी आला लसणाची पेस्ट घातल्यामुळे एक वास मस्त येता. गरमागरम केळफुलाची भाजी येवा खाऊक. आणि नुसते व्हिडिओ बघू नको, लाईक पण करा, शेअर पण करा. आणि पूर्णब्रह्म जर यूट्यूबवर बघतास तर सबस्क्राईब करा, अजून नाही केला असाल तर. आणि फेसबुकवर बघतास तर फॉलो करा.